राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. एक जून पासून सर्व्हिस टॅक्स चौदा टक्के. राज्यपालांच्या माध्यमातून केंद्राच्या दिल्ली सरकार चालविण्याचा प्रयत्न, अरविंद केजरीवाल यांचा आरोप. बोधडी आश्रम शाळेजवळ मोटारसायकलीची समोरासमोर धडक. T twenty cricket association of इंडियाच्या वतीने किनवट येथे तेवीस व चोवीस मे रोजी निवड चाचणी. आता बातमीपत्र विस्ताराने. बजेट दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा मध्ये सर्व्हिस टॅक्समध्ये वाढ करण्यात आली आहे. बारा पॉईंट छत्तीस वरून चौदा टक्के सर्व्हिस टॅक्स करण्यात आला आहे. एक जून पासून हा नवा सर्व्हिस टॅक्स लागू होणार आहे. त्यामुळे आता रेस्टॉरंटमधील जेवण, विमा क्षेत्र आणि फोन बिल यासारख्या गोष्टी महागणार आहेत. आपल्या बजेट भाषणात केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं होतं की केंद्र आणि राज्यातील सेवांवर सर्व्हिस टॅक्स लागू करण्यासाठी सध्याचा सर्व्हिस टॅक्स बारा पॉईंट छत्तीस टक्क्यासह शैक्षणिक उपकर मिळून चौदा टक्के केला जातोय. काही वस्तूवर सोडून सर्व सेवांवर सर्व्हिस टॅक्स लावला जातो. जाहिरात, विमान प्रवास, आर्किटेक्चर सेवा, काही नवीन निर्मिती, क्रेडिट कार्ड, कार्यक्रम प्रबंधन, टूर ऑपरेटर सारख्या महत्त्वपूर्ण सेवांवर सर्व्हिस टॅक्स लागतो. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि नायब राज्यपाल नजीब जंग यांच्यात सुरू असलेला वाद आता शिगेला पोहोचला असून बुधवारी या प्रकरणी केजरीवाल यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पत्र लिहून आपला रोष व्यक्त केला. या पत्रात केंद्र सरकारच्या राज्यपालांच्या माध्यमातून दिल्लीचे सरकार चालवू पाहत असल्याचा थेट आरोप केजरीवालांनी केला आहे. यामुळे आता या संपूर्ण वादाला नवे वळण लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी जंग आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेत केजरीवाल यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर राज्यातील वीस I A S अधिकाऱ्यांनी बदलीसाठी केंद्र सरकारकडे विनंतीही केली होती. दिल्ली प्रशासनातील सनदी अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यावरून या वादाला सुरुवात झाली होती. गेल्या काही दिवसात दोन्ही बाजूकडून एकमेकांच्या अधिकार कक्षेचे उल्लंघन करण्यात आल्याचे आरोप करण्यात आले आहेत. त्यानंतर मंगळवारी हा वाद थेट राष्ट्रपती भवनापर्यंत जाऊन पोहोचला होता. सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती किंवा बदली करण्याचा मला अधिकार आहे, त्यामुळे माझी कोणतीही कृती घटनाबाह्य नसल्याचा जंग यांचा दावा आहे. मात्र आम आदमी पक्षाला जंग यांचा हा दावा मान्य नाही.
काही दिवसापूर्वी नजीब जंग यांनी स्वतःच्या अधिकारातला शकुंतल गैमलिन यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती केली होती. त्यानंतर गैमलिन यांचे वीज कंपन्यांशी साटेलोटे असल्याचा आरोप करीत केजरीवाल यांनी जंग यांच्यावर जाहीर टीका केली होती. मात्र राज्य मंत्रिमंडळाची चर्चा न करता निर्णय घेण्याचे अधिकार नायब राज्यपालांना असल्याचे सांगत गृह राज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी राज्य सरकारचा निर्णय चुकीचा ठरवला होता. राजनाथ सिंह यांनी नियुक्ती केलेले प्रधान सचिव आनंद मुजुमदार यांच्या कार्यालयास राज्य सरकारचे कुलूप लावून त्यांच्या जागी राजेंद्र कुमार यांची नियुक्ती केली. त्यानंतर केजरीवाल यांनी परिपत्रक काढून नायब राज्यपालांचे आदेश न मानण्याची सूचना राज्यातील I A S अधिकाऱ्यांना केली. अवघ्या दोन तासामध्ये नजीब जंग यांनी राजेंद्र कुमार यांची नियुक्ती रद्द केली होती. केजरीवाल व नजीब जंग यांच्या मतभेदामुळे गेल्या तीन दिवसामध्ये तीन अधिकाऱ्यांची चार वेळा बदली करण्यात आली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट तालुक्यातील बोधडी आश्रम शाळाजवळ आज सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान दोन मोटारसायकली ज्यांचे क्रमांक एम एच सव्वीस ए ई एकवीस पंच्याण्णव व एम एच सव्वीस दोन नव्याण्णव एकवीस या मोटारसायकलीची समोरासमोर जोरदार धडक बसून त्यात विवेकानंद सूर्यवंशी वय वर्ष अठ्ठावीस राहणार हिंपळनारी, तालुका चाकूर, जिल्हा नांदेड यांचा जागीच मृत्यू झाला व पारडी बोधडी येथील रहिवासी असलेले सोपान नारायण जेवलेवाड वय वर्ष तीस यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारार्थ नांदेड येथे पाठविण्यात आले आहे.
T twenty cricket association of इंडियाच्या वतीने All India K G N Championship Cup Ajmer येथे दिनांक सोळा ते अठरा जून या कालावधीत मॅच खेळविला जाणार आहे. त्यासाठी तेवीस व चोवीस मे रोजी किनवट येथे निवड चाचणी ठेवल्याची माहिती सचिन जाधव यांनी दिली आहे. टी ट्वेंटी क्रिकेटची निवड चाचणी किनवट तालुका क्रीडा संकुल येथे तेवीस व चोवीस मे रोजी दोन दिवसीय निवड चाचणी ठेवल्याने अजमेर येथे होणाऱ्या All India K G N Championship cricket match खेळण्यासाठी इच्छुक असणाऱ्या खेळाडूंनी दिलीप जाधव यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा क्रिकेट असोसिएशनने केले आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुख्यमंत्री शुक्रवारी नाशिकमध्ये. स्वच्छ भारत अभियान एक परिवर्तन, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर. बांगलादेश दौऱ्यासाठी कसोटी संघात हरभजनचं कमबॅक. तीन देशाच्या दौऱ्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात परतले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. एक जून पासून सर्व्हिस टॅक्स चौदा टक्के. राज्यपालांच्या माध्यमातून केंद्राच्या दिल्ली सरकार चालविण्याचा प्रयत्न, अरविंद केजरीवाल यांचा आरोप. बोधडी आश्रम शाळेजवळ मोटारसायकलीची समोरासमोर धडक. T twenty cricket association of इंडियाच्या वतीने किनवट येथे तेवीस व चोवीस मे रोजी निवड चाचणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.